Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पद्धतीने आंदोलन, हे आंदोलन 75 दिवस चाललं. मी पेपरमधनं वाचत होतो. आता केंगणाळकर असू देत, आमचे पंत वानकर असू देत, चालू आमदार चालू आमदार म्हटले त्यांनी. चालू आमदार म्हणजे खरंच चालू आमदार आहे. ते नावाचं चालू आमदार नाही की खरंच चालू आमदार आहे. या आमदारांनी या सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिण तालुक्यातल्या ग्रामीणच्या शेतकऱ्यासाठी काही कुठली गोष्ट केली नाही. आज सरकार आले, 75 दिवस झालं, मंद्रुपचा शेतकरी रस्त्यावर उतरला. आज इथं मला वाटतं तहसीलदार साहेब आले तिथं. मला एकच विचारायचं आहे की फार मोठं भाषण न करता की MIDCचा कायदाच असा आहे की जिथं पीक उत्पादन होत नाही, जिथं नापीक जमीन पाहिजे, त्या नापीक जमिनीवरच MIDC काढायची आहे. असं असताना जिथं लोक उत्पादन घेतात, दररोज भाज्या पिकवते, दररोज स्वतःचं उत्पन्न करतात, तर ती जमीन MIDC म्हणून घेणं अत्यंत चुकीचं आहे. आणि याचा कारणीभूत जर कोण असेल तर इथले आमदार सुभाष देशमुख यांचा याचा वाटा, या शेतकऱ्याचा वाटोळ करण्यास याचा वाटा आहे. हे तुमच्याशी बदला घेत आहेत. कारण गेल्या निवडणुकीत एक सर्वसामान्य उमेदवार काँग्रेसकडनं उभा गेला होता आपला बाबा मिस्त्रीला, त्याला जे ग्रामीण भागात मतदान पडलंय त्याचा राग सुभाष देशमुखला शहरात लीड मिळाला, ग्रामीण भागातनं लीड मिळाला नाही. त्यामुळे त्याचा राग या शेतकऱ्यावर जे काढायचा प्रयत्न सुभाष देशमुखचा प्रयत्न चालू आहे तो अत्यंत निंदनीय असं मला वाटतं. आणि माझे जे तालुका प्रमुख असतील, युवा सेनेचे तालुका प्रमुख असतील, त्यांनी शेतकऱ्याच्या हाकेला ओ देऊन या रस्त्यावर रस्ता रोको केलाय. आम्ही नुसतं आज तुमच्या बरोबर अर्धा पाऊण तास नाहीये की तुमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत आणि याला फार दिवस राहणार नाहीत, लक्षात ठेवा. हे खोके सरकार आहे. 26/11ला या देशावर हल्ला झाला, त्यावेळेला मुख्यमंत्री आदरांजली व्हायला इथं पाहिजे होते. आता गेला ते दोन तर मुख्यमंत्री 50 जणांना घेऊन गुवाहाटीला गेले. हे सरकार फार दिवस टिकणार नाही. परत एकदा उद्धव साहेब ठाकरे येणाऱ्या महिना 2 महिन्याच्या काळात मुख्यमंत्री शिवसेनेचा होईल आणि पहिला दक्षिण तालुक्याचा प्रश्न अमर पाटलाच्या नेतृत्वाखाली जर कुठल्या जर सोडवायचा असेल तर मंद्रुपच्या शेतकऱ्याच्या सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे निश्चित सांगतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.